नमस्कार मित्रांनो, पारू ह्या मालिकेच्या एक सप्टेंबरच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार की साजरी आणि आदित्यच्या साखरपुड्याची अहिल्या जय्यत तयारी करत असते, पण आदित्य आणि पारू मात्र खूप सैरभैर असतात. श्रीकांत अहिल्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण अहिल्या एवढी आनंदात असते की त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नाही. गणपती विराजमान होतात आणि अहिल्या सगळ्यांसमोर अनाऊन्स करते की पुढच्या आठवड्यात साजरी आणि आदित्याचा साखरपुडा होणार. बाप्पाजवळ आदित्य आणि पारू उभा असतात. तो देवाला नमस्कार करतो आणि म्हणतो, पारू आता बास झालं, आईपासून आपल्या लग्नाचं सत्य मी अजून नाही लपू शकणार. पारू म्हणते, म्हणजे तुम्ही दिव्याला सांगणार? आदित्य सर असं काही करू नका, दिव्यासनी लई वाईट वाटल. जोगतीन घरी येते आणि म्हणते, अंबाबाईचा उदे उदे. आईला म्हणते, काळाचं चक्र आता पूर्ण होणार, तुझ्या लेकाच्या लग्नाचं कवल देवी देणारे माय, आता तुझ्या परीक्षेची वेळ आली आहे. ती आता अहिल्याच्या कपाळाला भंडारा लावते. अहिल्या म्हणते, परीक्षेची वेळ आली म्हणजे कसली परीक्षा? मी तर माझ्या आदित्याचा साखरपुडा पहिलेच ठरवला आहे आणि तो पण साजरीबरोबर. जोगतीन म्हणते, आपण ठरवणारे कोण? जोडा तर वरूनच ठरलेला असतो, दिवे जे ठरवणार तेच इथं घडणार. अहिल्या म्हणते, मला मान्य आहे, पण माझ्या मुलाच्या बाबतीत मीच ठरवणार. जोगतीन म्हणते, दिव्याने पहिलेच ठरवलं आहे, आता फक्त त्यासाठी तू तयार राहा. जोगतीनेच्या बोलण्यामुळे अहिल्याच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. इकडे आदित्य म्हणतो, पारू चल. तो तिचा हात पकडतो आणि घेऊन जात असतो. पारू म्हणते, आदित्य सर अहो हे काय करताय, सोडा की माझा हात. पण आदित्य काय सोडत नाही. गोंधळ चालू असतो, त्यामुळे शेकोटी पेटलेली असते. आता आदित्य जातो आणि पारूसोबत सात फेरे घेतो. एवढंच नाही, तिच्या भांगात कुंकूही भरतो आणि तिला मंगळसूत्रही घालतो. तुम्हाला काय वाटतं, अहिल्याने आदित्य पारूला घरात घ्यायला हवं की नाही? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.